पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी आज शिवणार आहे चौकोनी पॅचचा गळा. तर त्यासाठी पहा मी ब्लाऊज कट करून घेतलाय आधीच. हे पहा, असा चौकोनी गळा कट करून घेतलाय. हे पहा, आणि हे उरलेले काठ, एका साईडचे काठ मी बाहीला वापरणार आहे आणि ह्या काठात मस्त आपण सुंदर चौकोनी पॅचची डिझाईन बनवणार आहोत आणि खूप सुंदर डिझाईन होणार आहे. तर नक्की पूर्ण व्हिडिओ पहा. आणि आता मी तुमचा जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करू. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि आता आपलं काम सुरू.
केले.
तर हा आपला चौकोनी गळा आहे पहा. आणि आता आपण इथं पहा हे टक्स टाकून घेऊ. तर गळ्याच्या उंचीनुसार टक्स घ्यायचे. चारची पट्टी आहे तर मी इथं साडेतीनचा टक्स घेणार आहे पहा. आणि इथे पण साडेतीनचा टक्स, साडेतीन इंच टक्स. तर आता आपण आहे ना ही ब्लाऊजची सुईची बाजू आहे पहा, ही खालची सेम असतात पैठणी ब्लाऊज, पण ही माझी सुईची बाजू आहे. तर आपण आधी या बाजूने कवर शिलाई टाकून घेऊ ब्लाऊजला. तर आपण आता इथं पाव इंचाची टीप मारून घेऊ आधी. तर हे पहा, आता आपले चौकोनी गळ्याला पाव इंचाची टीप मारून घेतोय आपण. पूर्ण टीप मारून घ्यायची. आणि आता टीप मारून झाली ना की असे छोटे छोटे इथं तिरके काप द्यायचे, जेणेकरून आपला गळा व्यवस्थित पलटी होईल. पहा, आणि माझी सांगण्याची पद्धत खूप सोपी आहे. तुम्हाला आवडली तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे पहा आपण पलटी करून घेतोय हा गळा. आणि पहा पलटी करून झाला आपला गळा. तर व्यवस्थित हे कोणे पशी असं व्यवस्थित करून घ्यायची ही बाजू. हे पहा, आणि आता इथं परत एक टीप मारून घ्यायची. कडेला टीप मारून घेऊ आपण आधी चौकोनी गळ्याला.
हे बघा, पूर्ण कडेला टीप मारली आहे.
इथलेच बंद.
आता आपण पहा कडेला टीप मारून घेऊ ब्लाऊजला, अस्तर वगैरे जोडून घेऊ. हे मी पूर्ण अस्तर बघा आता जोडून घेत आहे. टाका लागले होते. हे पहा आपलं पूर्ण अस्तर जोडून झालंय बघा. आता आपण इथे टक्स पण मारून घेणार आहोत आणि नंतर डिझाईन करू आपण इथे. हे पाठीचे टक्स आहे, साडेतीन इंचाच्या अंतरावर मी घेतले आणि खालच्या साईडने पाव पाव इंच दुसऱ्या साईडच्या टक्स मारून घेऊ. हे पहा आता कमरपट्टी जोडण्यासाठी मी दीड इंचाची पट्टी घेतली आहे आणि ती मोडकून घेते. कमरपट्टी आपण तयार करून ठेवू. कमरपट्टी तयार करून आपल्याला आधी पाठीला पॅच लावून घ्यायचा आहे. पॅच वगैरे जोडून झाला ना की मग आपण कमरपट्टी जोडणार आहोत. तर सोडायचं आहे पाठीचा पॅच काढण्यासाठी. ही पूर्ण पट्टी एका साईडची उरलेली आहे. इकडून आपण एवढं पाव इंच जास्त ठेवणार आहोत हे पाय शिवण्यासाठी, इथून एवढं आणि इकडे पण तसंच थोडे कमी नाही का पाव इंच. आणि हे आपण कट करून घेणार आहोत एवढा पॅच पूर्ण. हा किती इंच झालाय तेवढा आपण रेष मारून कट करून घेऊ, साडेसहा इंच.
पहा, साडेसहा इंचाचा हा आडवा पॅच काढलाय आपण आणि याची उंची आपण चार इंच घेतली. जे एवढी पट्टी आहे ना आपली, यानुसार आपण इकडे फक्त पाव इंच इकडे शिवून जाईल एवढं अंतर ठेवले आणि इकडे पाव इंच. आणि हा पॅच आता आपण इथं जोडून घेऊ दोन्ही साईडने पाव पाव इंच अंतर ठेवून. इकडे मी ओपन का ठेवणार आहे, इकडून आपली परत दुसरी पट्टी वरती जाणार आहे, त्यामुळे तिकडं काही गरज नाही आपल्याला मुडपून घेण्याची. तर पहा, हा पॅच आता आपण इथं शिवून घेऊ. ही बाजू बी सरळ शिवून घ्यायची. आणि टक्स वगैरे तर मी आधीच मारलेत. खालची साईड हे पहा, आता आपला खालचा पॅच जोडून झालाय. व्यवस्थित कट करून घ्यायचा, जेवढा एक्स्ट्रा बाहेर निघाला तेवढा. आणि आता आपण इथं उभ्या पट्ट्या लावायला काढणार आहोत. तर हा उरलेला कपडा पहा, त्याच्यात आपण दोन पट्ट्या काढणार आहोत. तर पट्टी आपल्याला शिवून तुम्हाला जेवढा रुंद पट्टी आवडते ना तेवढी तुम्ही शिवून ठेवू शकता. तर आता मी शिवून तयार पट्टी ठेवणार आहे सव्वा एक इंच म्हणजे शिवून, आणि इकडून एक आपण काढून घेऊ सव्वा एक इंच अंतरावरची. इथून असं मोजायचं, ही सव्वा एक इंच. आणि इकडे आपल्याला लांबीला तेवढी काढून घ्यायचे. तर हे पहा, अशी लांबी मोजायची. उरलेला काठ आपल्याला परत कामाला येईन बाहीला वगैरे जोड देण्यासाठी, म्हणून मी हे अंतर मोजले. तर जेवढं अंतर मोजले तेवढी आपण इथं रेष मारून घेऊ. इकडनं सव्वा एक इंच आणि इकडनं सव्वा एक इंच असं मारून घ्यायची. आणि या साईडची एक काढून घ्यायची, म्हणजे दोन साईडच्या दोन पट्ट्या इथे.
तर आपण हे कट करून घेऊ. कापताना थोडं बाहेरून घ्यायचं, थोडं मुडपण्यासाठी एक्स्ट्रा घ्यायचं. एक पट्टी तयार झाली आपली आणि ह्या साईडची दुसरी. बरोबर एवढीच झाली पाहिजे इकडची पण आपली. आता आपण या दोन्ही पट्ट्या शिवून घेऊ दोन्ही साईडने अशा पाव इंच. का आणि या साईडने बघा आपण एवढा हा निळा पट्टा मुडपून घेणार आहोत. ही एक पट्टी तयार झाली एका साईडची आणि आता आपण दुसऱ्या साईडची पण तयार करून घेऊ. तर हे पहा आपल्या दोन्ही पट्ट्या शिवून तयार झाल्यात. अशा मुडपल्यात पहा मी पाव पाव इंच दोन्ही बाजूने. आणि आता आपण इथे शिवून घेणार आहोत पाठीच्या भागाला. तर हा आपला पाठीचा भाग आणि आता इथून आपण जोडणार आहोत बघा असं. इथे एक पूर्ण स्टिप मारून घ्यायची आधी सरळ. खूप सोपी आणि सोबर डिझाईन आहे मैत्रिणींनो. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही या पट्टीला गोट पण घालू शकता. इथे या साईडने गोट घातला तर ते पण छान दिसतं. गोट वगैरे नाही घालणार.
हे पहा, आता एक बाजू झाली. आता अशीच ही बाजू आपण शिवून घेऊ. ही दुसरी पट्टी अशी या ठिकाणी ठेवायची. आता ही खालीहून वरती यायचं शिवत असं सरळ. ही एक बाजू वरून लावली, एक खालून. वरच्या साईडने थोडं आपल्याला उलटं झालं असतं ना, म्हणून या साईडने शिवत यावं. इकडून एक टिप मारायची असं. पट्ट्या जोडून झाल्यात. आता या साईडने आपण टक्स वगैरे आधीच टाकलेत आणि इथं आता कमरपट्टी जोडू. कमरपट्टी जोडून झाली का तुम्हाला दाखवते. किती आपला एकदम सिंपल आणि सोबर डिझाईन तयार झाली आहे आणि खूप सोपी आहे. नको लेस लावायला, नको कोट घालायला, एकदम सोप्या पद्धतीत आणि छान डिझाईन. इथे टक्स घालायचा, टक्सच्या वरती त्याच्यावर दाबटीप टाकायची. आपली हात शिलाईची पट्टी वगैरे सगळं जोडून झालंय आणि किती सुंदर डिझाईन आपली तयार झाली आहे. चौकोनी पॅच गळा पाहू शकता.